नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघा, ह्या आपल्याकडे ठेवणीतल्या ज्या साड्या असतात ज्या आपण वापरत नाही त्याच्यापासून आज आपण बेडशीट तयार करणार आहोत. तर यासाठी बघा मी ही साडी घेतलेली आहे. तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ह्या साडीची जी लेस आहे तुम्ही बघू शकता, ही या पद्धतीची साडी आहे, ही अशी आहे. आता आपण काय करूया, हिच्या काटाला ही लेस आहे तर ही अगोदर लेस पूर्ण काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी ही साडी आणि ही लेस ही पूर्णपणे वेगळी करून घेतलेली आहे. तर आपण ह्या लेसचा वापर कशासाठीही करू शकतो. तर याचा ही लेस आता आपण बाजूला ठेवूया आणि ही साडी पाहायची आहे आता कशा प्रकारे आपल्याला कटिंग आणि स्टिचिंग करायचं आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, अगोदरची तुमची बेडशीट जी तुमची खराब झालेली असेल ती घेऊ शकता किंवा तुम्ही याच्यासाठी मापाचं अस्तरसुद्धा घेऊ शकता किंवा दुसरी साडीसुद्धा यूज करू शकता. तर इथं मी आहे ना जी पहिली माझी जुनी बेडशीट आहे हीच मी यूज करणार आहे. तर ही पूर्ण अशी खराब झालेली आहे बघा. तर हिला ना मी अगोदरच एक साडी लावून हिची नवीन बेडशीट बनवली होती, पण आता ही साडीसुद्धा खराब झालेली आहे. तर याच्यावरच मी जी ग्रीन कलरची साडी आहे ही बघा, इथं अशी हे फाटलेले आहे. तर ह्याच मापाचे ही साडी मी कटिंग करून पुन्हा लावणार आहे. आणि मी ही 2 in 1 bedsheet बनवत आहे, म्हणजे याच्यासाठी मी या दोन साड्या बघा घेतलेल्या आहेत. तर ही एक साडी आहे आणि ही एक साडी आहे. तर आता आपल्याला बघा ही पूर्ण जी चादर आहे ती अंथरून घ्यायची आहे आणि याच्या मापाचीच आपल्याला ही जी साडी आहे ही पूर्ण आपल्याला या मापाने कटिंग करून घ्यायची आहे. तर तुम्हाला डिझाईनचा भाग हवा असेल तर तुम्ही डिझाईनच्या भागाने करू शकता किंवा इकडून जो नेसता पदर असतो त्या बाजूने सुद्धा करू शकता. तर ही आपण डिझाईन चादरवर लावायची आहे. तर आता मी बघा हे पूर्ण कटिंग करते आणि मग तुम्हाला दाखवते की मी कशा प्रकारे याची कटिंग केलेली आहे. तर बघा मी जी चादर आहे त्याच्या रुंदीचे असे दोन हे भाग आहेत ते कटिंग केलेले आहेत, हे या पद्धतीने केलेले आहेत बघा. हे दोन मी पूर्ण भाग म्हणजे जेवढी चादर आपली रुंदीला भरते तेवढी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता.
हे एवढं मी कटिंग केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ही जी रुंदीला म्हणजे लांबीला आपण कटिंग केलेलं आहे आणि रुंदीला जे आहे ते आपल्याला कमी घ्यायचं आहे. म्हणजे ही पूर्ण एक जो भाग आहे ना साडीचा कटिंग केलेला तो येईल आणि इथून हा थोडासा भाग आपल्याला कटिंग करावा लागेल. तर जो दुसरा पदर आपण कटिंग केलेला आहे त्या बाजूने म्हणजे जी डिझाईनची बाजू आहे ती इथं स्टिच करून जेवढा भरेल तेवढा इथंपर्यंत हा माप घ्यायचा आहे आणि इथून हा कट करून टाकायचा आहे. म्हणजे एक भाग आपल्याला पूर्ण ठेवायचा आहे आणि एका भागाला जेवढं रुंदीला भरेल, लांबीला कटिंग केलेलं आहे, लांबी घेऊन रुंदीला हे असं घेऊन कटिंग करायचं आहे अर्धा भाग. म्हणजे जेवढी रुंदी भरेल तेवढे त्या पद्धतीने तुम्ही कपडा कटिंग करून घेऊ शकता. इथं बघा, तुम्हाला समजलं नसेल तर मी कशा प्रकारे कटिंग केलेली आहे. इथून ते इथंपर्यंत हा पूर्ण भाग जो लांबीला घेतला होता तेवढा घेतलेला आहे आणि हा सुद्धा तेवढाच कटिंग केलेला, पण आपण जो चादरीचा आपल्या जे रुंदीचं माप आहे त्यानुसार हे आपण जेवढं लागतंय तेवढंच कटिंग करून घेतलेलं आहे. पण मी हा डिझाईनचा भाग आणि हा डिझाईनचा भाग घेतलेला आहे आणि जो मधला भाग याचा होता तो कटिंग केलेला आहे. तर हा आपला जो चादरीचा बेडच्या मापाचा आहे ते कटिंग झालेला आहे. आता आपल्याला याच पद्धतीने जी आपल्याकडे दुसरी साडी आहे ती सुद्धा याच मापाने कटिंग करून घ्यायची आहे. बघा, आता आपण ही सुद्धा साडी कटिंग करून घेतलेली आहे. आता जो हे दोन भाग वेगवेगळे आहेत ते एकमेकांना अगोदर सरळ जोडून घ्यायचं आहे, ह्या साडीचं सुद्धा आणि त्या साडीचं सुद्धा एकदम सरळ जोडून, म्हणजे आपला एक स्क्वेअर पीस असा तयार होईल, म्हणजे ज्याच्यात आपल्याला चादर आतमध्ये टाकता येईल आणि स्टिचिंग करता येईल. तर अगोदर आपण शिलाई मारून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मी हा भाग आहे तो जोडून घेतलेला आहे. आता आपण याच्यावर काय करायचं आहे बघा, जी आपल्याकडे बेडशीट आहे ती अंथरून घ्यायची आहे. तर इथं बघा मी अंथरून घेतलेलं आहे, माप व्यवस्थित आपलं बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ही बेडशीट आहे ना पूर्ण उचलायची आहे. ही बेडशीट पूर्ण उचलून झाल्यावरती बघा आपल्याला हा भाग आहे तो हा भाग आपण सरळ ठेवलेला आहे, म्हणजे जी शिलाईचा भाग आहे तो आतून आहे बघा. आणि याच्यावर जो आपण दुसरा शिलाई केलेला भाग आहे तो सुद्धा उलटा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे जी बाजू आहे शिलाई केलेली ही ती वरती आली पाहिजे, म्हणजे सरळवर सरळ बाजू ठेवायची आहे.
तर या पद्धतीने बघा ही वर आलेली आहे, म्हणजे ही सुद्धा सरळ बाजू आहे, ही सरळ बाजू आहे. सरळवर सरळ बाजू ठेवून आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्या ज्या तिन्ही कडा आहेत, तिन्ही कडा ह्या एक बाजू आपल्याला ओपन ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. बघा मी सरळवर सरळ बाजू ठेवलेली आहे, म्हणजे या सरळवर या सरळ ठेवलेली आहे, ही शिलाईचा भाग वरती आलेला आहे म्हणजे, आणि हे तीन कोपरे आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला काय करता येईल, ही जो आपला बेस तयार झालेला आहे तो बाहेर काढून ही godhadi आहे ती पूर्ण आतमध्ये टाकायची आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर अगोदर आपण याच्या तिन्ही कडा शिवून घेऊया. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने मी बघा शिलाई मारून पूर्ण अशी तिन्ही कोपऱ्यांना आपण घेतलेले आहे. आता आपल्याला ही बाजू आहे ती उलटी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी बघा आपल्याला याच्यावर अगोदर जी आपली चादर आहे ती अंथरावी लागणार आहे. तर या पद्धतीने बघा मी अंथरून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी आपल्याला इकडं ओपन आपली बाजू आहे या बाजूला आणि तिकडच्या बाजूला जी आपण शिवलेली बाजू आहे तिकडून गुंडाळत आपल्याला ही godhadi आहे ती बाहेर इकडं आणायची आहे, जिकडं ओपन बाजू आहे तिकडे. तर कशा पद्धतीने मी करते त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. हे अशा पद्धतीने फोल्ड करत हे आपल्याला इथपर्यंत आणायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे बघा, जी ही बाजू आहे ही बाजू आपल्याला याला पकडूनच असं हे आपल्याला बाहेर काढायचं आहे या पद्धतीने. या बाजूने सुद्धा आपण हीच प्रोसेस करायची आहे. या पद्धतीने बघा हे बघा असं या पद्धतीने हे असं बाहेर काढत घ्यायचं आहे. तर या पद्धतीने बघा आतमध्ये ही चादर आहे ती गेलेली आहे.
ही अशा पद्धतीने बघा गेलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरून आपल्याला अगोदर चारही कोपऱ्यावरून शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग आडव्या आणि उभ्या अशा शिलाई देऊन घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या द्यायच्या आहेत, बारीक द्यायच्या आहेत, मोठ्या द्यायच्या आहेत, तुमच्या हिशोबाने तुम्ही देऊ शकता.
आता आपण बघा मशीनवर कसं शिवायचं ते बघूया. तर एका बाजूने मी शिलाई मारलेली आहे, बघू शकता तुम्ही इथं. आता आपल्याला लांबीला आपण शिलाई मारलेली आहे, रुंदीला मारायची आहे. आपल्याला एका बाजूने म्हणजे ज्या बाजूने ओपन आहे त्या बाजूने आतमध्ये हात टाकायचा आहे आणि ते बरोबर आतली जी चादर आहे ते बरोबर आतमध्ये म्हणजे खालचा कपडा जो साडीचा आहे आणि वरचा कपडा आहे त्याच्या मधोमध बरोबर पकडून अशी शिलाई द्यायची आहे. मी शिलाई देत आहे त्याप्रमाणे द्यायची आहे. हा एक जो म्हणजे तीन बाजू आहेत ना या आपल्या, या पूर्ण झाल्या ना की आपल्याला जास्त शिवायला ताप होत नाही. या तीन बाजू होईपर्यंतच आपण म्हणजे जास्त आपल्याला मेहनत करावी लागते, नाहीतर लवकर होऊन जातं. तर या पद्धतीने मी शिवून घेत आहे. तर आपल्या चॅनलवरती अनेक व्हिडिओ आहेत, म्हणजे लहान बाळांचे कोपड्यांचे, देवांचे आसनं, साड्या, तसेच ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ, उखाण्यांचे व्हिडिओ. तर तुम्हाला यात कोणते व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही जाऊन चेक करू शकता, बघू शकता. आणि जर आवडले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी नवनवीन जे व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि जे सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन असतं त्याच्यावर सुद्धा क्लिक करा.
तर बघू शकता हे आपण चौकोनी पूर्ण हे म्हणजे तिन्ही बाजूला आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, उभ्या अशा ना 5-5 6-6 इंचावर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या आपल्याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत. उभ्या द्यायच्या आहेत अगोदर आणि त्याच्यानंतर आडव्या द्यायच्या आहेत. तर अगोदर आपण उभ्या टिपा देऊन घेऊया.
तर बघा इथं मी उभ्या अगोदर ज्या शिलाई आहे तिला मारायला सुरुवात केलेली आहे. तर आपल्याला बघा कपडा हा व्यवस्थित नीट असा करून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूला सारखा होईल या पद्धतीने. आणि असा ओढत ओढत ज्या बाजूला जास्त भार आहे त्या बाजूला आपण जरा हलक्याने हे करायचं आहे, नाहीतर आपली सुई तुटण्याची भीती आहे आपल्याला.
दाखवल्याप्रमाणे मी बघा कसं करत आहे त्या पद्धतीने तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे. या शिलाई मारण्यासाठी मला 15 ते 16 मिनटं लागलेले आहेत. तुमचा जसा स्पीड असेल त्याच्यावर, आणि जर मशीनला मोटर असेल तर लवकर होतं. तर माझ्या मशीनला मोटर आहे त्याच्यामुळे 15 मिनटात हे माझं उभ्या आणि आडव्या लाईन मारून शिलाई मारून झालेलं आहे. आणि ही डबल बेड ही गोधडी आहे. गोधडी म्हणू शकता किंवा बेडशीटसुद्धा म्हणू शकता. आणि आपण ही जी बेडशीट तयार करत आहे ती म्हणजे जाड होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही हिला गोधडी म्हणून सुद्धा वापरू शकता.
तर बघू शकता इथे या उभ्या आडव्या मी सगळ्या शिलाई ज्या आहेत मारून घेतलेल्या आहेत.
तर इथं बघा या पद्धतीने मी शिलाई मारून घेतलेल्या आहेत.
आता आपल्याला इथं बघा खालच्या बाजूला हा जरासा कपडा आपल्याला कमी पडलेला आहे साडीचा आणि या बाजूने बरोबर झालेला आहे. दुसरी जी साडी होती तीच कमी पडलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो याच्यातला आपला जो कपडा राहिलेला आहे तो घ्यायचा आहे. तर हा मी कपडा घेतलेला आहे. हा बघा मी इथं कपडा हा जो एवढी लांबी आहे तेवढा घेतलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे बघा, खालून हा एकदा इथं जोडून घ्यायचा आहे आणि इथं जोडल्यानंतर हा याच्यावर असा हा पलटी करायचा आहे. तर या पद्धतीने सुद्धा हा कपडा इथं जोडून घेऊया. तर बघा इथे मी या पद्धतीने हा जो कमी पडलेला कपडा आहे तो इथं जोडून घेतलेला आहे आणि आपली ही जी चादर आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही हिला बेडशीट म्हणू शकता किंवा गोधडीसुद्धा म्हणू शकता. तर ही आपली बघा या पद्धतीने ही अशी तयार झालेली आहे. तर आपण बेडवर टाकून बघूया ही कशा पद्धतीने दिसत आहे. तर तुम्ही या बाजूने सुद्धा वापरू शकता आणि ही जी दुसरी बाजू आहे त्या बाजूने सुद्धा ही बेडशीट वापरू शकता. तर आता आपण बेडवर टाकून बघूया.
तर बघू शकता ही या पद्धतीने ही अंतरल्यावर ही अशी दिसत आहे.
तर बघा इथं मी ही बेडवर अंथरून घेतलेली आहे. आमचा बेड हा मोठा आहे.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर या पद्धतीने बघा आपली ही जी बेडशीट आहे, गोधडी आहे ती दिसत आहे.
आणि तुम्ही सुद्धा ही अशा पद्धतीने ही godhadi म्हणू शकता किंवा बेडशीट म्हणू शकता किंवा चादर म्हणू शकता. तर ही तुम्ही अशी या पद्धतीने शिवून बघा, खूप छान वाटते मला. तर तुम्ही जर प्रत्यक्षात बघितलं ना तर इथं खूप अशी डिझाईन बाजूने आणि मध्ये असे वेगळं कॉम्बिनेशन वाटत आहे.
आणि तुम्ही राहिलेल्या कपड्यात म्हणजे कुशन कवरसुद्धा तयार करू शकता.
आणि याच्यातून जो उरलेला कपडा आहे त्याच्यातून तुम्ही जे कुशन कवर असतात ते तुम्ही स्टिच करू शकता. तर ही या बाजूने ही अशी दिसेल. आता आपण दुसऱ्या बाजूने कशी दिसते ती बघूया.
आणि दुसऱ्या बाजूने बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा अंथरलेली आहे.
दुसऱ्या बाजूने बघा ही या पद्धतीने दिसत आहे.
तर दुसऱ्या बाजूने सुद्धा या पद्धतीने दिसत आहे.
तर तुम्हाला नक्की ही बाजू आवडली, कोणती बाजू आवडली, ही बाजू आवडली की दुसऱ्या बाजू आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.
भेटूया पुन्हा, बाय.